दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून प्रशासनाच्या वतीने देखील याची पूर्णपणे तयारी केली जाते आहे. याचाच एक भाग म्हणून जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्फत अनेक कर्मचाऱ्यांना इलेक्शन ड्युटी दिली जाते आहे. परंतु काही कर्मचाऱ्यांनी इलेक्शन ड्युटीला नकार दिलेला आहे. हा नकार साहजिक आहे, कोणाच्या आरोग्याचा प्रश्न असतो, कोणाचे फॅमिली मॅटर्स असतात, वेगवेगळे कारण असू शकतात. परंतु एक कारण असं आलेलं आहे की एका कर्मचाऱ्याने थेट ई व्ही एमच्या इलेक्शन ड्युटीलाच नकार दिलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की ई व्ही एमऐवजी जर बॅलेट बॉक्सवरती निवडणुका झाल्या आणि त्याची जर जबाबदारी माझ्यावरती दिली तर मी ती निसंकोचपणे पार पाडायला तयार आहे. या कर्मचाऱ्याने थेट जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यालाच पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाचा खुलासा केलेला आहे की मी ई व्ही एमची ड्युटी करायला का तयार नाही, यासंबंधीचं हे पत्र आहे. खरं तर हे पहिल्यांदाच होतंय की एक इलेक्शन ड्युटी असलेला कर्मचारी हा इलेक्शन ड्युटी करण्यासाठी नकार देतो आहे, तेही ई व्ही एम नाकारण्यासाठी. ई व्ही एम नाकारून बॅलेट बॉक्सवरती निवडणुका घ्याव्यात, ती ड्युटी मी आनंदाने पार पाडेन असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. नेमकं या कर्मचाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्याला लिहिलेल्या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे हे आपण या पत्रामध्येच बघूया. हे पत्र अमोलक लिहिलेलं आहे. त्यांनी हे पत्र जिल्हा निवडणूक अधिकारी, निवडणूक अधिकारी कार्यालय यवतमाळ यांना लिहिलेलं आहे आणि त्यांनी या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की महोदय, आपले दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे आदेशपत्र क्रमांक एन I C सव्वीस महाविद्यालयात दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्राप्त झाले. जगातील सर्वात महान लोकशाही राष्ट्राच्या निवडणूक मह महोत्सवात सहभागी होणे ही कुण्याही भारतीय व्यक्तीसाठी गौरवाची बाब आहे. ही संधी आपण मला उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला आभारी आहे. यापूर्वी सन दोन हजार चारपासून आपल्या आदेशानुसार प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान केंद्राध्यक्ष म्हणून कोणत्याही प्रकारची तक्रार न येऊ देता यशस्वीपणे मी कार्य केलेले आहे. निवडणुकीसाठी लागलेली ड्युटी रद्द व्हावी म्हणून मी कधीही प्रयत्न देखील केलेले नाहीत. सन दोन हजार चारपासून मतदान केंद्राध्यक्ष म्हणून केलेल्या ड्युटीचा तपशील सोबत सहपत्रात जोडलेला आहे. आज संपूर्ण देशभरात ई व्ही एम विरोधात वातावरण झालेले असून भारतीय लोकशाहीसाठी ई व्ही एम प्रणाली घातक ठरणारी आहे असे जनमानस बनले आहे. सुप्रीम कोर्टाच्या वकिलाद्वारे ई व्ही एम विरोधात आंदोलने सुरू आहेत. भारताचे प्रधानमंत्री, गुजरातचे मुख्यमंत्री असताना ई व्ही एम विरोधात बोलत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये Viral झालेला आहे. जगातील ज्या प्रगत राष्ट्रांनी ई व्ही एमचा शोध लावला त्या राष्ट्रांनी देखील निष्पक्ष पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी ई व्ही एमचा वापर बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणुका घेणे स्वीकारलेले आहे. पृथ्वीवरून चंद्रावर पाठवलेले चांद्रयान, मंगळावर पाठवलेले मंगळयान जर पृथ्वीवरून नियंत्रित केले जाऊ शकते तर ई व्ही एम निश्चितच हॅक केले जाऊ शकते, याचे प्रात्यक्षिक लोकांनी अनेक संवैधानिक प्लॅटफॉर्मवर सिद्ध केलेले आहे.
तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बँक खात्यातील रक्कम परस्पर काढून गैरव्यवहाराच्या घटना देशभरात सर्रास घडत आहेत. त्यामुळे ई व्ही एमद्वारे निवडणूक प्रक्रिया भारतीय लोकशाहीसाठी अविश्वासार्ह आहे असे मला नम्रपणे वाटते. भारताचा एक नागरिक म्हणून लोकशाहीच्या संरक्षणासाठी भारतीय संविधान अनुच्छेद एकोणीस एक अ द्वारे ई व्ही एमच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्याबाबत मी असहमती नोंदवित आहे. महोदय, ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरने लोकशाहीच्या निवडणूक प्रक्रियेत सोपविलेली जबाबदारी पार पाडण्यास तयार आहे. करिता निवेदन सादर करीत आहे. कृपया या निवेदनाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आदेश द्यावा ही नम्र विनंती. आपला विश्वासू डॉ. सोबत सहपत्र जोडलेले आहेत. दोन हजार चार ते पाच पासून आजपर्यंत ज्या ज्या काही निवडणूक ड्युट्या दिलेल्या आहेत त्याचे सहपत्र एकूण तेरा पेजेस जोडलेले आहेत आणि हे पत्र तहसील कार्यालय यवतमाळ येथे इन्व्हर्ट केलेलं आहे. खरं तर ई व्ही एमच्या बाबतीमध्ये जर आपण संशोधन करून बघितलं तर जगभरातल्या जवळपास बत्तीस देशांनी ई व्ही एमचा वापर केलेला आहे. त्यातल्या वीस देशांनी ई व्ही एमचा वापर करणं बंद केलेलं आहे. आता फक्त केवळ बारा देशामध्ये ई व्ही एमचा वापर केला जातो. रॉब गॉग्रीज या शास्त्रज्ञाने ई व्ही एममध्ये कशा प्रकारचा घोळ होऊ शकतो हे पुराव्यासह सिद्धही करून दाखवलेलं आहे. त्यांनी जे तीन प्रयोग करून दाखवलेले आहेत त्या संबंधातला एक व्हिडिओ आपण यापूर्वीच यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे, तो निश्चितच बघावा. जगभरामध्ये ई व्ही एमवरती मोठ्या प्रमाणामध्ये शंका घेतली जाते आहे आणि अनेक वेळेस भारतामध्ये देखील अशा प्रकारचे गैरव्यवहार आपल्याला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. निवडणूक आयोगाकडून मात्र याचं कोणतंही स्पष्टीकरण स्पष्ट स्वरूपामध्ये दिलं जात नाही, हे आपण वारंवार बघत आलेलो आहे. आणि म्हणूनच आपल्याला याचा विचार करावा लागेल की एकट्या एका कर्मचाऱ्याने ही निवडणूक ड्युटी नाकारलेली आहे, परंतु असे कितीतरी कर्मचारी आहेत जे ही ड्युटी पार पाडत आहेत. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक आयुक्ताने दिलेले आदेश नाकारण्याची धाडस सहसा कोणीही करत नाही, कारण त्याच्या आपल्या नोकरीवरती विपरीत परिणाम होऊ शकतात अशी भीती प्रत्येकाला असते. परंतु भारताचं संविधान आपल्याला लोकशाहीच्या संरक्षणासाठी अशा प्रकारचे अधिकार देतं, ही बाब सागर जाधव यांनी निदर्शनास आणून दिलेली आहे. त्यांनी हे सांगितलेलं आहे की लोकशाहीचा हा सगळ्यात मोठा उत्सव आहे, याच्यामध्ये सहभागी होणं हे प्रत्येकाला आनंदाची बाब आहे, परंतु ज्या ई व्ही एमच्या माध्यमातून घोटाळे केले जात आहेत ती बाब मला चांगली वाटत नाही आणि म्हणूनच मला ई व्ही एमच्या ऐवजी बॅलेट बॉक्सवरती जर आपण निवडणुका घेतल्या आणि त्याची कोणतीही जबाबदारी जर मला दिली तर मी ती आनंदाने पार पाडेन. या कर्मचाऱ्याला असं वाटतं की ई व्ही एम हा लोकशाहीसाठी सगळ्यात मोठा धोका आहे. आपण जे काही काम करतो हे काम लोकशाहीच्या संरक्षणासाठी आहे, हालाकी लोकशाहीच्या असुरक्षिततेसाठी नाही आहे. आणि म्हणूनच आपल्याला जर लोकशाहीचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला ई व्ही एमऐवजी बॅलेट बॉक्सवरती निवडणुका चांगल्या वाटतात असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. बघूया जिल्हा निवडणूक अधिकारी यावरती काय उत्तर देत आहेत.
त्यांचं नेमकं म्हणणं काय असेल हे आपण बघणं गरजेचं आहे. तत्पूर्वी आपण सागर केलं पाहिजे, कारण त्यांनी लोकशाहीच्या समर्थनासाठी अशा प्रकारचं पत्र थेट निवडणूक अधिकाऱ्यालाच लिहिलेलं आहे. आपल्याला नेमकं या पत्राबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.